Hi guys, welcome to session three. गेल्या session two मध्ये आपण सायंटिफिक मैनेजमेंट विषयी बोललो. तेव्हाचे जे मैनेजमेंट प्रॅक्टिशनर्स होते त्यांच्याही लक्षात आलं की जी सायंटिफिक मैनेजमेंट आहे ती फक्त वर्कर लेवलला किंवा शॉप फ्लोअर लेवलला त्याच्यावर त्याचा जोर आहे किंवा तिथे त्याचं जास्ती लक्ष आहे, कॉन्सन्ट्रेशन आहे, ज्याला ते लोक म्हणत होते मायक्रो लेवल, म्हणजे ते मायक्रो लेवल अनालिसिस आहे. पण आता जेव्हा ऑर्गनायझेशन मोठ्या होतात आणि त्यावेळेला आपल्याला ऑर्गनायझेशन ॲज अ होल, संपूर्ण संघटना याविषयी ज्याला टॉप डाऊन अप्रोच म्हणतात, म्हणजे बॉटम अप अप्रोच जो होता तो सायंटिफिक मॅनेजमेंटचा होता, तो टॉप डाऊन अप्रोच आता आपल्याला घ्यायला पाहिजे. आणि जेव्हा हा टॉप डाऊन अप्रोच घ्यायचा आहे त्यावेळेला आपल्याला त्या मॅनेजमेंट स्टाईलमध्ये बदल करणं आवश्यक आहे किंवा त्याच्यामध्ये प्रगती करणं आवश्यक आहे. आणि याच सगळ्या थॉट प्रोसेसमधनं ही जनरल ऍडमिनिस्ट्रेटिव्ह थिअरी ही जन्माला आली. आता ती काय आहे ती आपण बघूया. तर या जनरल ऍडमिनिस्ट्रेटिव्ह थिअरीमध्ये आपण सर्वात प्रथम नाव घेऊया हेनरी फेयॉल यांचं. हेनरी फेयॉल हे एका फ्रेंच कोल कंपनी, कोळशाच्या कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर होते. त्यांनी मॅनेजमेंटला एक कार्यसंच म्हणून डिस्क्राईब केलं. इथे लिहिल्याप्रमाणे he describe management as the designated set of functions. म्हणजे वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत मॅनेजमेंट, एक थॉट नाहीये किंवा एक गोष्ट नाहीये. And unlike Taylor concentrated on the managerial level. म्हणजे त्यांनी टेलर, एफ डब्ल्यू टेलर आणि सायंटिफिक मॅनेजमेंट यांनी आपलं जास्त प्राधान्य वर्कर लेवलला दिलं, पण ऍडमिनिस्ट्रेटिव्ह थिअरीचे जे प्रोपोनंट्स होते त्यांनी मॅनेजरियल लेवलला आपलं कॉन्सन्ट्रेशन दिलं. तिथे त्यांच्या दृष्टीने जास्ती महत्व होतं. तर काय महत्व होतं? Fayol was the first thinker to outline the desirable qualities of a manager. म्हणजे मॅनेजरमध्ये काय गुण असावे लागतात हे पहिल्यांदा त्यांनी दाखवून दिलं. आणि त्या कोणते गुण आहेत? They are physical qualities, म्हणजे शारीरिक गुण असले पाहिजे. मेंटल क्वालिटीज म्हणजे मानसिक किंवा बौद्धिक गुण असले पाहिजेत. मॉरल क्वालिटीज म्हणजे नैतिकता असली पाहिजे त्यांच्यामध्ये. प्रॉपर education क्वालिटीज म्हणजे योग्य शिक्षण पाहिजे. स्पेशलाइज्ड नॉलेज म्हणजे विशेष ज्ञान पाहिजे. तुम्हाला जर एखादी गोष्ट, एखादं फंक्शन करायचं, एखादं कार्य करायचं आहे तर त्याच्याबद्दल तुम्हाला एक विशेष ज्ञान असणं अतिशय आवश्यक आहे. अँड एक्सपिरियन्शियल नॉलेज म्हणजे तुमचा आधीचा अनुभव काय आहे, या प्रकारच्या कामाचा आधीचा अनुभव काय आहे. तर अशा प्रकारच्या क्वालिटीज म्हणजे असे गुण मॅनेजरमध्ये असले पाहिजे हे सर्वप्रथम हेनरी फेयॉल यांनी दाखवून दिले.
हेनरी फेयोल यांचं सर्वात मोठं कॉन्ट्रीब्युशन हे होतं जे लिहिल्याप्रमाणे की busted the myth that managers are born and not made. म्हणजे मॅनेजर्स काही असे जन्माला येत नाहीत किंवा दैवी गुण त्याच्यामध्ये नसतात, तर they are made. म्हणजे मॅनेजमेंट हे डिसिप्लिन शिकवलं जाऊ शकतं. तर हा जो पहिला गैरसमज होता तो पहिला त्यांनी दूर केला. आणि त्यासाठी त्यांनी काय केलं की त्यांनी फोर्टीन प्रिन्सिपल्स ऑफ मॅनेजमेंट त्यांनी सांगितले. He insisted that the management is a skill which can be taught through this fourteen principles. आणि हे फोर्टीन प्रिन्सिपल्स काय आहेत ते आपण पटकन समजूया. एक म्हणजे डिव्हिजन ऑफ वर्क, म्हणजे तुमच्या कामाची विभागणी झाली पाहिजे. तो थोडासा भाग सायंटिफिक मॅनेजमेंट सारखाच आहे. अथॉरिटी रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे अधिकार आणि जबाबदारी डिफाईन्ड पाहिजे की कोणाला काय अधिकार आहेत दिले गेलेले आहेत, पण त्याच्याबरोबर त्याची जबाबदारी सुद्धा काय आहे. तिसरं डिसिप्लिन, म्हणजे याला शिस्त म्हणतात की एका ऑर्गनायझेशन मध्ये एक शिस्त पाहिजे, ते एक बेसिक मिनिमम, प्रत्येकाने नियम पाळले गेले पाहिजे. युनिटी ऑफ कमांड, आदेशाची एकता, एकाच माणसाकडनं ऑर्डर्स घेईल किंवा एकाच माणसाला रिपोर्ट करेल, म्हणजे एका वेळेला तीन तीन बॉस असू शकत नाहीत. चौथं युनिटी ऑफ डिरेक्शन, म्हणजे सगळे एकाच दिशेने काम करतायत, सगळ्यांचं लक्ष एकच पाहिजे. Individuals interest subordinated to organisation's interest, म्हणजे व्यक्तीचं हित इम्पॉर्टंट नाही आहे, संस्थेचं हित इम्पॉर्टंट आहे. आपल्याला काय आवडतं किंवा नाही आवडत ह्याच्यावर निर्णय घ्यायचा नसतो, पण संस्थेच्या हितासाठी काय जास्ती आवश्यक आहे त्या दृष्टीने काम करायचं असतं. फेअर रेम्युनरेशन म्हणजे प्रत्येक कामाचा योग्य मोबदला हा दिला गेला पाहिजे. पुढचा भाग सेंट्रलायझेशन म्हणजे केंद्रीकरण. आता काही गोष्टी ज्या असतात त्या एक ठराविक पद्धतीने केंद्रीकरण करणं त्याचं आवश्यक असतं. सगळेच डिसिजन काही सगळ्याच लेवलला होत नाहीत. त्याचा पुढचा भाग आहे पुढच्या पॉइंटमध्ये हायरार्की, म्हणजे पदानुक्रम, की सिनियर मोस्ट लेवल पासून ज्युनियर मोस्ट लेवल पर्यंत पदं काय आहेत. म्हणजे आता जसं एका टिपिकल ऑर्गनायझेशन मध्ये आपण जर सुरुवात केली की पहिले बोर्ड ऑफ डायरेक्टर्स असतात, बोर्ड ऑफ डायरेक्टर्स नंतर मॅनेजिंग डायरेक्टर, मॅनेजिंग डायरेक्टर कदाचित सीईओ असतो, सीईओच्या नंतर खाली मग त्याचे सी स्वीट म्हणतात त्याला, त्याला त्याच्यानंतर म्हणजे सीएफओ असतो, सीएमओ असतो, सीआयओ असतो, असे वेगळे सी स्वीटचे म्हणजे चीफ्स असतात वेगळ्या वेगळ्या डोमेनचे, डिव्हिजन्सचे. त्याच्यानंतर मग खाली वेगळे वेगळे डेझिग्नेशन तयार केलेले असतात, व्हाईस प्रेसिडेंट असतात, असिस्टंट व्हाईस प्रेसिडेंट असतात, मॅनेजर्स असतात, मग ज्युनियर मॅनेजर्स असतात, मग त्याच्या खाली वर्क फोर्स असते. तर अशा प्रकारे एक हायरार्की असावी लागते मॅनेजमेंटची.
दुसरी गोष्ट ऑर्डरलीनेस, सुव्यवस्था, right people at the right place, म्हणजे प्रत्येक ठिकाणी काम करायला योग्य माणूस पाहिजे. Equity principle, principle of hot stove, stove जो असेल त्याला जर आपण हात लावला तर कोणीही हात लावला तरी चटका बसतो. म्हणजे इथे कोणीही जर इनडिसिप्लिनरी बिहेवियर केलं, शिस्त पाळली नाही, मग तो मोठा असो किंवा तो छोटा असो, त्याला चटका हा बसलाच पाहिजे. म्हणजे स्टोव्ह कोणामध्ये भेदभाव करत नाही जेव्हा तो गरम असेल त्याप्रमाणे त्याप्रमाणे इथे भेदभाव केला नाही पाहिजे, ह्याला महत्व आहे. स्टॅबिलिटी ऑफ टेन्युअर म्हणजे तुमचा जो कार्यकाळ आहे त्याची स्थिरता पाहिजे. म्हणजे तुम्ही एकदा जॉईन केलं की तुम्हाला माहिती पाहिजे की तुम्ही किती वर्ष इथं काम करू शकता, कारण ते जर माहिती नसेल तर मग एक इनसिक्युरिटी, असुरक्षितता येते. त्यामुळे हे अतिशय महत्वाचं आहे. इनिशिएटिव्ह, आता जो मॅनेजर असतो त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. म्हणजे त्याला कोणी येऊन सांगितलं नाही पाहिजे की तू हे कर किंवा ते करू नको, त्याच्या आतमध्ये तो एक ड्राईव्ह असला पाहिजे. आणि फायनली एस्पिरिट डी कॉर्प्स, म्हणजे सगळे जण मिळून एका ऑर्गनायझेशन मध्ये काम करतायत. प्रत्येकाला जर प्राईड आहे तर त्या ऑर्गनायझेशनच्या विषयी आहे, त्यांना मान आहे, त्यांना सन्मान आहे की आपण सगळे एकत्र आहोत आणि एक फॅमिली आहोत आणि एका ऑर्गनायझेशन मध्ये मिळून आपण काम करतो. पुढचं नाव आपण घेऊया, अतिशय महत्वाचं, ते आहेत मॅक्स वेबर. हे एक जर्मन सोशॉलॉजिस्ट म्हणजे समाज शास्त्रज्ञ होते. त्यांनी ब्युरोक्रसी हा एक कॉन्सेप्ट आणला, म्हणजे नोकरशाही. आजच्या शतकामध्ये आपण ब्युरोक्रसी हा कॉन्सेप्ट जास्ती करून निगेटिव्हली घेतो. त्यांनी आणलेल्या नाईन्टीन ट्वेंटी two मध्ये हा शब्द कॉइन केला. जसं मी म्हटल्याप्रमाणे today it is associated with inefficiency, red tape, incompetence, ineffectiveness. म्हणजे आज आपण जेव्हा ब्युरोक्रसीकडे बघतो तेव्हा आपण बघतो की ही अकार्यक्षम आहे किंवा त्याच्यामध्ये नियम आहेत, त्या नियमांची कठोरता आहे, त्याच्यामध्ये अंमलबजावणी करताना कोणी काही विचार करत नाही की ते समाजाच्या हिताचं आहे का नाही आहे. एक साधारण एक आपला आपली एक कंप्लेंट आहे, तक्रार आहे ब्युरोक्रसी विषयी की नोकरशाही प्रायव्हेट सेक्टरमध्ये आहे किंवा गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये आहे, म्हणजे ज्याला ऍडमिनिस्ट्रेटिव्ह लॉबी म्हणतात. पण त्याचा उगम जेव्हा झाला तेव्हा हे अतिशय गरजेचं होतं आणि ते का होतं ते आपण बघूया. When first proposed, these problems were associated with patriarchies and monarchies. म्हणजे त्यावेळेला काय होतं की तेव्हा राजा राजवाडे होते त्यावेळेला, म्हणजे एक सत्ता होती एखाद्या फॅमिलीकडे म्हणा किंवा एखाद्या ग्रुप ऑफ पीपलकडे म्हणा. Kings, queens, sultans ruled, top leaders and extended family male heads achieved position by virtue of their birth right.
म्हणजे जेव्हा राजा, राणी, सुलतान हे सगळे होते तेव्हा त्यांच्या कुटुंबामधले किंवा विस्तारित कुटुंबांमधले, एक्सटेंडेड फॅमिलीमधले त्यांचे जे काही पुरुष होते त्यांना प्रमुख ठिकाणी त्यांना जॉब मिळायचा किंवा प्रमुख ठिकाणी त्यांची अपॉइंटमेंट व्हायची. का तर त्यांचा तो जन्मसिद्ध अधिकार आहे, बर्थ राईट आहे की मी ह्याच्या ओळखीचा आहे किंवा ह्याच्या नात्यामधला आहे, मला तो जॉब मिळाला पाहिजे. It depended on whom you knew rather than what you knew. म्हणजे तुम्ही कोणाला ओळखता ह्याच्यावर ते अवलंबून होतं. म्हणजे तुम्हाला काय येतं, तुमची काय पात्रता आहे हे इम्पॉर्टंट नाहीये. म्हणजे ही सगळी बॅकग्राऊंड होती ज्या वेळेला हा कॉन्सेप्ट ब्युरोक्रसीचा मॅक्स वेबर यांनी आणला. Max Weber described goal oriented large organization as bureaucracy. म्हणजे त्यांनी ब्युरोक्रसीची व्याख्या, नोकरशाहीची व्याख्या काय केली आहे तर संस्थेला उद्दिष्ट असलं पाहिजे आणि ती संस्था मोठी असली पाहिजे, लार्ज ऑर्गनायझेशन, आणि तिथं ब्युरोक्रसी ही लागतेच, हे गरजेचं आहे. पुढे काय म्हणतात ते, defined it as an administrative system which is deliberately designed for accomplishment of large scale tasks. म्हणजे काय आहे की मोठी मोठी कामं करायची असतील, जर आपल्याला साध्य करायची असतील तर एक कार्यप्रणाली आहे, एक प्रशासन प्रणाली आहे जी जाणीवपूर्वक त्याचं निर्माण केलं गेलेलं आहे, डेलिबरेटली डिझाईन. आणि पुढे काय म्हणतात, which the task are done in a rule bound, fair and efficient manner. म्हणजे त्याच्यामध्ये नियम आहेत. दुसरी गोष्ट ती न्याय्य आहे आणि कार्यक्षम आहे. आणि एवढंच नाही तर ते नॉलेज ह्याच्या आधारावर आहे, हे सर्वात महत्वाचं. आता ह्याच्यामध्ये त्यांनी काही ठळक मुद्दे मांडलेले आहेत. आता मुद्दे काय? एक म्हणजे फॉर्मल सिलेक्शन, म्हणजे जेव्हा तुम्हाला हायरिंग करतात, जेव्हा तुम्हाला नोकरीवर घेतात ते तुमच्या क्वालिफिकेशनवर बेस्ड घेतात. पुढे मेरिट बेस्ड प्रमोशन, म्हणजे तुम्ही जे काही काम कराल, तुम्ही जो काय परफॉर्मन्स द्याल त्याच्या बेसिसवर तुमचं प्रमोशन होतं. तिसरं authority hierarchy, chain of command. जसं आधी म्हटल्याप्रमाणे की एक हायरार्की आहे ऑर्गनायझेशनची, पदानुक्रम आहे. पुढचं डिव्हिजन ऑफ लेबर, जसं आधी म्हटल्याप्रमाणे हे मोर ऑर लेस परत सायंटिफिक मॅनेजमेंटचा थोडासा भाग आहे. Formal and impartial rules and regulation, म्हणजे जे नियम आहेत ते औपचारिक आहेत, ते रूल बुक्स असणार आहेत तिकडे, आणि इम्पार्शियल आहेत म्हणजे निष्पक्ष आहेत, कोणाला फेवर करत नाही. जो पुढचा भाग आहे इम्पर्सनॅलिटी, फेअरनेस वर्सेस फेवरेटिझम, म्हणजे पक्षपातीपणा कुठेच नाही आहे.
सगळ्यांसाठी न्याय्य आहे आणि रेकॉर्डेड इन रायटिंग. म्हणजे जे जे काही तुमचं संपूर्ण ऑर्गनायझेशनचं जे कामकाज आहे, त्यांचं हायरिंग आहे, प्रमोशन आहे किंवा इतर रुल्स अँड रेग्युलेशन्स आहे, हे सगळ्याची लेखी नोंद असली पाहिजे. आणि सर्वात महत्वाचा शेवटचा point, separation of ownership and management, म्हणजे मालकी आणि व्यवस्थापन या दोन वेगळ्या गोष्टी असल्या पाहिजेत. आता हल्लीचं एक्झाम्पल जर द्यायचं म्हणलं तर कित्येक कंपन्या आहेत की ज्याच्यामध्ये मालक जे आहेत ते वेगळे आहेत. आता फॉर एक्झाम्पल टाटा कंपनीज आहेत, तर टाटा सन्स आहेत, ते मालक आहेत. म्हणजे याचा अर्थ असा नाही की टाटाची लोक तिकडे प्रत्येक वेगळ्या वेगळ्या कंपनीमध्ये, म्हणजे टाटा मोटर्स म्हणा किंवा टाटा स्टील म्हणा किंवा तनिष्क म्हणा, असे काही त्यांची लोक तिकडे बसलेली नसतात. जे कोणी हायर केलेले आहेत, जे कोणी मॅनेजमेंट चालवत आहेत, ते सगळे प्रोफेशनल मॅनेजर्स आहेत. मेरी पार्कर फॉलेट हे अतिशय महत्वाचं नाव आहे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह मॅनेजमेंटमध्ये. Defined management as the art of getting things done, म्हणजे त्यांनी मॅनेजमेंटला एक वेगळी परिभाषा दिली आणि ती परिभाषा अशी होती की ती गोष्ट पूर्ण करण्याची कला आहे. म्हणजे तुम्हाला जे काही साध्य करायचं आहे ते तुम्हाला साध्य करता आलं पाहिजे आणि त्याचं नाव मॅनेजमेंट व्यवस्थापन आहे. पुढे काय म्हणतात, it is dealing with conflict, neither dominance or compromise. म्हणजे संघर्ष जो आहे तो हाताळता आला पाहिजे आणि त्याच्यामध्ये डॉमिनन्स नाहीये, वर्चस्व नाहीये किंवा कॉम्प्रोमाइज तडजोडी नाहीये, बट इंटिग्रेशन म्हणजे एकाकीकरण आहे. सगळ्यांनी मिळून एकत्र होऊन एक विन विन सिच्युएशन कडे यायला पाहिजे. Desires are integrated. Both parties indicate their preferences and work towards finding a solution. म्हणजे दोन्ही पार्टीजनी आपली इच्छा एकत्र केली पाहिजे आणि मग त्यांनी उपाय शोधायचा, त्यांची जी काही प्राधान्य आहेत ती एकत्र करून मग तो अचीव कसं करता येईल, that should meet the needs of both the parties. म्हणजे काय आहे की शेवटी काय होतं की दोन्ही पार्टीज ज्या आहेत त्या सॅटिस्फाईड, मग अशी म्हणाल्याप्रमाणे विन विन सिच्युएशन येते. त्याच्यामध्ये पण त्यांनी पुन्हा job knowledge, leadership setting tone, म्हणजे की विशेष ज्ञान पाहिजे. लीडर जो आहे त्यांनी त्याच्याकडे सेटिंग the tone, म्हणजे त्यांनी अशा प्रकारचं एक वातावरण निर्मिती केली पाहिजे की त्यामुळे गोष्टी केल्या जाऊ शकतात. Power with and not over others, म्हणजे ह्याच्यामध्ये सामर्थ्य जे आहे ते सगळ्यांच्या बरोबर आहे, दुसऱ्यांवर वर्चस्व करण्याला किंवा सामर्थ्य दाखवणं इम्पॉर्टंट नाहीये. आणि ह्याला आज डेमोक्रॅटिक मॅनेजमेंट आजच्या पार्लन्समध्ये म्हणतात. चेस्टर बर्नार्ड हे पुढचं नाव घेता येईल.
त्यांनी एटी अँड टी कंपनीमध्ये बरेच वर्ष काम केलं आणि शिवाय ते न्यू जर्सी बेल टेलिफोन कंपनीचे अध्यक्ष होते, प्रेसिडेंट होते. He viewed organization as a complex social system. म्हणजे त्यांनी ऑर्गनायझेशनला, संस्थेला एक सामाजिक तऱ्हेने त्यांनी बघितलं की जिथे पालन पोषण लोकांचं अतिशय आवश्यक आहे. ते काय म्हणतात की people join the organization to achieve the objective they cannot accomplish alone. म्हणजे एकटा कोणी साध्य काही करू शकत नाही, म्हणून एखाद्या संस्थेशी लोक निगडीत राहतात. He recognized the importance of individual within social organization. हे अतिशय महत्वाचा पैलू आहे. त्यांनी व्यक्ती याला प्राधान्य दिलं, व्यक्ती याला महत्व दिलं आणि हा थॉट पुढे एक नवीन मॅनेजमेंट कॉन्सेप्ट, एक नवीन मॅनेजमेंट प्रणाली आणणार होता, ज्याच्याविषयी आपण पुढे बोलू. Individuals and groups must trust the communication of the executive in order to acknowledge its authority. की एखाद्याचे जर अधिकार मान्य करायचं असेल तर त्या लीडर विषयी, त्या मॅनेजर विषयी आदर असणं, विश्वास असणं अतिशय गरजेचं आहे. ते जर नसेल तर मग अधिकार मान्य केले जात नाही. त्या सगळ्या गोष्टी जसं म्हटल्याप्रमाणे जवळजवळ शंभर शंभर वर्षांपूर्वी हे थॉट्स सगळे आलेले आहेत. आता फक्त ते रिफाईन होत आहेत. ते नवीन नवीन कंडिशन्स, नवीन नवीन इंडस्ट्रीज, नवीन नवीन गोष्टी ह्यांना आपण फक्त ते मॉडिफाय करतोय. तर हे सर्व महत्वाचे कॉन्ट्रीब्युटर होते ऍडमिनिस्ट्रेटिव्ह थिअरीचे. पण जसं म्हणल्याप्रमाणे जसं मॅनेजमेंट थॉट प्रगल्भ होत गेला तसे वेगळे वेगळे पैलू आले आणि त्याचा पुढचा पैलू आहे तो अतिशय इम्पॉर्टंट होता. एक नवीन थिअरी जन्माला येत होती. तरी नवीन थिअरी जी जन्माला येत होती त्याचं नाव होतं ह्युमन रिलेशन्स अप्रोच. आता ही जी थिअरी, जो अप्रोच आहे तो जन्माला आला तो सुद्धा थोडासा ऍक्सिडेंटली आला, अपघाताने आला. पण हळूहळू तो थॉट प्रोसेस जो आहे तो बळावत चालला होता. म्हणजे जे कोणी नवीन मॅनेजमेंटचे प्रपोनंट्स होते, थिंकर्स होते, त्यांचं म्हणणं असं होतं की जी काही सायंटिफिक मॅनेजमेंट थिअरी आहे आणि ऍडमिनिस्ट्रेटिव्ह मॅनेजमेंट थिअरी आहे त्याच्यामध्ये मॅन आणि मशीन ह्यामध्ये कुठे फरक नाही आहे. की तुम्ही ह्युमनला एका मशीन प्रमाणे ट्रीट करताय ते बरोबर नाही. चाइल्ड लेबर त्यावेळेला या सायंटिफिक आणि industrial revolution मध्ये बऱ्याच फॅक्टरीजमध्ये छोट्या मुलांना कामावर ठेवायचे आणि त्यांना पगारही कमी दिला जायचा आणि त्यांचे वर्किंग आवर्सही जास्ती असायचे.
तर हळूहळू हा एक थॉट प्रोसेस येत चालला होता की you have to differentiate man from the machine, आणि त्याच्याचमुळे जन्म झाला ह्युमन रिलेशन्स अप्रोचचा. तर तो त्याचा जन्म कसा झाला आणि पुढे त्यांचे कॉन्ट्रीब्युटर्स कोण होते ह्याच्याविषयी आपण पुढच्या session मध्ये आपण याचा अभ्यास करूया. So for the time being we sign off. Thank you very much guys and take care.